नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ महाराज. आपण अनेक भक्त अगदी मनोभावे त्यांची पूजा करत असतो. अनेक काही ना काही जी सेवा आहे ती करत असतात. अनेक जण न चुकता अक्कलकोट जे आहे तिथे जाऊन दर्शन घेतात. आपल्या आजूबाजूला जिथं केंद्र असेल, मठ असेल, तिथे देखील जाऊन अनेक लाखो भक्त रोज स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करत असतात. असंच आपण अनेक जण स्वामी महाराजांची जी सेवा आहे ती करतो, पण अनेक जण करतात, अनेक जण करत नाही. आपण सेवा करतो, पण सेवा असं वाटतं की मी खूप सेवा केली तरी महाराजांनी माझी जी इच्छा आहे ती पूर्ण केली नाही, किंवा माझी जी सेवा आहे ती मला करायची आहे, ती कशी करायची, आज मी हेच तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. सेवा कशी करायची ते सांगणार आहे आणि सेवा करताना तुम्ही काही चुका करतात का, त्यामुळे तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, मग ती ज्या चुका आहेत त्या कोणत्या, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, तुम्हाला जे अशक्य शक्य तुम्ही करता. आपली कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या, ती शक्य करण्यासाठी आपले स्वामी समर्थ महाराज प्रत्येक वेळेस तत्पर असतात. मग स्वामी समर्थांना आपल्याकडून काय हवं आहे? स्वामी समर्थ महाराज जोही भक्त अगदी स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा, नित्यपूजन करतं, नित्य त्यांना रोज त्यांचं नामस्मरण करतं, ते स्वामी समर्थ महाराज आपण आपले काही ना काही आपल्याला देत असतात. म्हणजे आपलं आपण जे नामस्मरण केलं, आपण जी सेवा केली, त्या सेवेच्या बदल्यामध्ये किंवा सेवेचं फळ म्हणून स्वामी समर्थ महाराज आपल्याला प्रत्येक गोष्ट देत असतात. मग आता अनेकांना वाटतं की मी स्वामी समर्थ महाराजांची खूप सेवा करतो, नामस्मरण करतो, पण स्वामी समर्थ महाराज जेव्हा वेळ येणार आहे त्या वेळेला तुमची जीही तुमच्यासाठी जी योग्य गोष्ट आहे ती स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देणार आहेत. आणि असंच आपण स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा आहे, नित्यसेवा आहे, ती रोज करतो. पण अहो, नित्यसेवा कशी करायची, नित्यसेवा करताना काही विशेष काळजी घ्यायची का, या सुद्धा गोष्टी असतात. मग आता नित्यसेवा कशी करायची, तर बघा मंडळी, तुम्ही नित्यसेवा रोज करायची आहे. अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशी तुम्हाला रोज करायची आहे. आता रोज सेवा करायची आहे. मग सेवा करताना काही अटी नियम आहेत का, ते आपण नंतर बघू. पण सेवा कशी करायची, तर आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. आता आपल्याकडे जर आपल्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्याकडे जे देव आहे ते तुम्हाला देवाला सर्व देवांना जे स्नान आहे ते करून घ्यायचं आहे आणि देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल अतिशय उत्तम, नसेल तरी चालेल. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या रंगाचं फुल अर्पण करायचं आहे. हिना अत्तर असेल तर तुम्ही त्यांना ते लावू शकता, नसेल तरीही चालेल, जे आपल्याकडे आहे आपण ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांसमोर बसायचं आहे. आता महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल ठीक आहे, नसेल तुमच्याकडे देवघर असणार आहे, खाली चटई टाकायची आहे.
त्या डाव्या हाताला न चुकता जो तेलाचा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही तेलाचा दिवा नसेल लावत तर तुम्ही तुपाचा देखील लावू शकता, पण तुपाचा दिवा आपल्याला उजव्या हाताला लावायचा आहे, आपल्या उजव्या हाताला लावायचा आहे. त्यानंतर तिथं बसल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण किती करायचं तर तुमच्याकडून जित जितकंही शक्य असेल तितकं तुम्ही नामस्मरण करू शकतात. नामस्मरणाला अशा अटी नियम असं काही नाही, तुम्ही नामस्मरण किती करू शकतात. अगदी एक माळ, दोन माळ, पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, तुम्हाला जसे असेल तसं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण करताना तुम्ही न चुकता रोज अकरा माळी करायची आहे. आता वेळ नसेल, सकाळी वेळ नसतो, आता सध्याची धावपळीचं युग आहे त्यामुळे वेळ भेटत नाही, तर तुम्हाला जेव्हाही वेळ असेल तेव्हा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. एक तो शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला एक वेळ निवडायची आहे आणि जीही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात ती सेवा अगदी श्रद्धेने मनोभावे करायची आहे. या सेवेमध्ये खंड पडणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला हातात माळ घ्यायची आहे, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना सांग सांगायचं आहे, स्वामी समर्थ महाराज आज मी तुमचं नामस्मरण करणार आहे. तुम्हाला एक माळी, जितक्या माळी करायच्या आहे अकरा माळी तसं सांगायचं आहे, करून शांत बसायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो षडाक्षरी मंत्र आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं हे जे नामस्मरण आहे ते झाल्यानंतर दुसरी सेवा, दुसरी सेवा म्हणजे कोणती तर आपल्याला न चुकता आपल्याकडं सर्व स्वामी भक्तांकडं श्री स्वामी चरित्र सारामृताचं जे ग्रंथ आहे तो असणार आहे, पोथी असणार आहे. मग अनेक जण याचं पारायण करतात, अगदी कुणी कोणी एका दिवसात हे पूर्ण एकवीस अध्याय संपवत संपवतात किंवा पूर्ण जी पोथी आहे ती त्याचं पारायण करत असतात. तुम्हाला शक्य असेल तुम्ही रोज क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहे, म्हणजे सात दिवसामध्ये हे जे पारायण आहे ते पूर्ण होतं. त्यानंतर परत तुम्हाला सातव्या आठव्या दिवशीपासून परत पहिल्यापासून तुम्हाला सात दिवस हे पारायण करायचं आहे. अनेक जण रोज पठण करतात, पण तुम्हाला न चुकता अगदी जसाही वेळ भेटेल त्यावेळेस तुम्हाला न चुकता हे जे स्वामी चरित्र सारामृताचं क्रमशः तीन अध्याय आहे ते वाचायचे आहे. आता वेळ तुम्हाला जी वेळ आहे ती व्यवस्थित ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेत तुम्हाला वाचायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, घरात सतत कुणी ना कुणी आजारी आहे, यासोबत घरात चिडचिड होते, वादविवाद होतो, याने सुद्धा स्वामी चरित्र सारामृतात जे अध्याय आहे आपण तो रोज पठण करणार आहे, याने सुद्धा आपल्या आजूबाजूची जी पॉझिटिव्ह निगेटिव्ह एनर्जी आहे ती निघून जाणार आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येणार आहे. त्यामुळे न चुकता आपल्याला क्रमशः तीन अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर घरात सतत कलह आहे, भांडणं आहे, पती व्यसनी झाला आहे, त्यासोबत मुलं ऐकत नाही, अनेक अनेक समस्या असतात. आता जिथे घर आहे तिथे वादविवाद तर असणार आहे, असं कोणतंच नाही की घर नाही, पण ते कमी होण्यासाठी, त्याचा त्रास कमी होण्यासाठी आपण काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात स्वतः सतत आजारी असेल, मुलगा असेल, पती असेल, मुलगी असेल किंवा सासू सासरे असतील, त्यासाठी आपल्याला न चुकता एक पितळाचा किंवा तांब्याचा एक छोटासा लोटा घ्यायचा आहे. त्या लोट्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपले जे पाच बोट आहे त्या त्यात बुडवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला न चुकता अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र तुम्हाला एक वेळ आहे ती ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेला तारक मंत्र म्हणायचं आहे. तारक मंत्राने सुद्धा असह्य ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात. अनेक आजार आहेत ते आजार सुद्धा दूर होत असतात. अनेकांना याची अनुभूती आली आहे, तुम्हाला देखील होणार आहे. मग आता कसं करायचं, तर तुम्ही रोज न चुकता अकरा जे तारक मंत्र आहे ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. आपली जी वेळ आहे ती वेळ ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेनुसार तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं आता आपण ही जी सेवा आहे ती करणार आहोत. मग स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आमच्याकडं नाही, आमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो नाही, मग आम्ही नैवेद्य दाखवायचा का? तर हो, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहात. आता कोणतीही पोथी झाल्यानंतर आपण महाराजांना नैवेद्य दाखवत असतो. जेव्हा तुम्ही आरती करणार आहात, आरतीच्या आधी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. मग महाराजांना कोणता नैवेद्य आवडतो? तर महाराजांना कोणताही नैवेद्य आवडतो, पण महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाचं जेही पदार्थ तयार कराल ते महाराजांना अतिशय प्रिय आहे. जशी भजे, पुरणपोळी, साखर भात, त्यासोबत बेसनाचे लाडू तुम्ही हे करू शकतात. महाराजांना अतिशय प्रिय आहे, तुम्ही याचा नैवेद्य महाराजांना दाखवू शकतात. यासोबत महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं देखील अतिशय प्रिय आहे. सोनचाफा महाराजांना अतिशय आवडतो, ते शक्य असेल तर तुम्ही हे देखील महाराजांना अर्पण करू शकतात. यासोबत पिवळ्या रंगाची मिठाई सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे. शक्य नसेल घरात काही वस्तू बनवणं तर तुम्ही अगदी पिवळ्या रंगाची मिठाई आणून त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवू शकता. कोणतीही सेवा असो ती अगदी प्रामाणिकपणे निर्मळ मनाने करा, एकाग्रतेने करा आणि मनापासून करा. शंभर टक्के समर्पण भाव ठेवून करावी. यामुळे आपली जी भक्ती आहे त्याची ताकद मोठी असून अशक्यही शक्य होण्याची किमया त्यात असते असे आपल्या अनेक जण सांगतात. आणि स्वामी समर्थ महाराज सुद्धा अनेक आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या नित्यसेवेने अनेकांना याचा फरक पडला आहे, तुम्हाला देखील पडणार आहे. आता नित्यसेवा करताना आपण काही चुका करतो, त्या चुका कोणत्या तर बघा मंडळी, नित्यसेवा तुम्ही जर करत असाल, रोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असाल, क्रमशः तीन अध्याय वाचत असाल तर पर अन्न घेऊ नका. यासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज या षडाक्षरी मंत्राचा जप करत असाल, तारक मंत्र म्हणत असाल तर चुकूनही कोणाकडचं जे परअन्न आहे ते घेऊ नका. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करू नका. आता तुम्ही घरामध्ये कोणी ऐकत नाही तर तुम्ही मांसाहार तयार करून देऊ शकतात, पण तुम्ही स्वतः जेही आहे, जो व्यक्ती आहे पुरुष किंवा स्त्री, तर याने चुकूनही मांसाहार करायचा नाही. यासोबत मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्ही जीही सेवा करत आहात म्हणजे तुम्ही जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, यासोबतच तुम्ही क्रमशः तीन अध्याय वाचणार आहात आणि तारक मंत्र म्हण तारक मंत्राचं जे तीर्थ सांगितलं ते तयार करणार आहात, तर तुम्हाला त्याचा ठराविक वेळ जो आहे तो ठरवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही काल सकाळी नऊ वाजता म्हणलं, आज तुम्ही रात्री आठ वाजता म्हणलं, उद्या तुम्ही सकाळी सहा वाजता म्हणणार आहात, अशा सेवेला अर्थ नाही. तुम्ही रोज कितीही नित्यसेवा करा, तुम्ही कितीही रोज अध्याय वाचा, तुम्ही कितीही रोज श्री स्वामी समर्थ या महाराजांचा माळीचा जप करा, याचा तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. कोणतीही गोष्ट जर आपण रोज वेळेत केली तर याचा निश्चित आपल्याला फरक पडत असतो. जसं आपलं जेवण आहे, आपण जेवण कधी अवेळी करत नाही. काल चार वाजता केला तर आज पाच वाजता करणार असं नाही. आपण रोज आपल्या वेळेवरच जेवत असतो. अगदी आपली बारा बाराची जी वेळ आहे ती ठरलेली असते. मग त्यामुळे तुम्ही महाराजांची सेवा करत आहात तर ती सेवा जो वेळ आहे, तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसेल, तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा घरातले जे पुरुष आहेत ते काही कामानिमित्त नोकरी नोकरीनिमित्त बाहेर जात असाल तर तुम्ही अगदी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे तिन्ही संध्येला तुम्ही ही सेवा करू शकतात. असं काही नाही, बाहेरून आल्यावर तुम्ही अंघोळ किंवा हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही ही सेवा करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणालाही जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांचा अपमान करू नका, त्यांच्यावर चिडचिड करू नका, त्यांना आरडाओरडा करू नका. याने सुद्धा आपण कोणतीही किती सेवा केली तर याचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही सेवा करणार आहात, मग आता अनेक महिला असतात सकाळी वेळ भेटत नाही, मग आम्ही दुपारी दहा अकरा अकरा बारा नंतर ही सेवा करू शकतो का? बघा, बारा ते साडेबारा या वेळेस आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्तात्रय महाराजांची जी सेवा आहे ती करत नाही, कारण बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ही दत्तात्रय महाराजांची भिक्षेची वेळ आहे. या काळामध्ये आपण कोणतीही सेवा करत नाही, त्यामुळे चुकूनही या वेळेस आपल्याला सेवा करायची नाही. आता मला करायची आहे, मला वेळ नाही, मग मी करून टाकते, असं काही करू नका, कारण तुम्ही किती सेवा केली तर त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडून या काळामध्ये जेवढं कुणाला अन्नदान करता येईल. आता अन्नदान म्हणजे कसं करायचं, एखादा गरीब आहे त्याला तुम्ही काहीतरी देऊ शकतात, असं नाही की खूप मोठं अन्नदान करायचं. तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही त्याला अन्नदान करू शकतात. एखादा गरजू आहे, त्याला कशाची तरी गरज आहे, तुम्ही त्याला गरजवंतांना काहीतरी मदत करू शकतात, दानधर्म करू शकतात, असं काही नाही. आणि जी ही सेवा करत आहात आपलं जे मन आहे ते स्वच्छ ठेवा, कुणाबद्दलही वाईट विचार करू नका, कुणाबद्दलही वाईट बोलू नका, अपशब्द कुणा कुणालाही बोलू नका. असं केल्याने आपली जी सेवा आपण करत आहोत या सेवेचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. आणि आपण जी नित्यसेवा करतो याचा फळ सुद्धा आपल्याला स्वामी समर्थ महाराज साक्षात दर्शन देऊन तुमची जी ही इच्छा आहे ती पूर्ण करणार आहेत. आता इच्छा कधी पूर्ण करतील तर जोही आपला एक काळ असतो तो काळ ओलांडल्यानंतर आपल्यासाठी जी योग्य आहे ते योग्य वेळेस स्वामी समर्थ महाराज आपल्याला योग्य वेळेस ती योग्य जी गोष्ट आहे ती अगदी भरभरून देतात, अशी भरभरून देतात की आपली जी ओंजळ आहे ती सुद्धा कमी पडत असते. मग अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली जी नित्यसेवा आहे ती आपल्याला रोज करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.